हां, बोला.
नमस्कार, मी योगेश राजपूत.
चालू आहे ना?
Sharda social Groupला मी कसं ॲक्टिव्ह झालो ते तुम्हाला माहिती देतो थोडक्यात. एक. मी मागच्या दोन श- शनिवारपासून येतोय शारदा ग्रुपमध्ये. यांचं संकल्प मला फक्त असं माहिती होतं की फक्त एक मॉर्निंग वॉकसाठी येतं या ठिकाणी आणि व्यायाम करून घरी जाता बुवा. पण प्रत्यक्ष ज्यावेळेस मी स्पॉटला जाऊन पाहिलं की त्यांनी जे झाडं लावलेले आहेत आईच्या नावानं, ते झाडं खूप चांगल्या प्रकारे जगवले पण आहेत. नुसतं झाडं लावून मोकळे नाही झालेत की त्यांनी त्या ठिकाणी लांबून पाणी घेऊन पाणी पण देत असतं नेहमी. आठवड्यात तीन दिवस, बुधवार, रविवार, शनिवार असे तीन दिवस त्यांनी संकल्पना केलेली आहे. ते पाहून मी प्रेरित झालो त्या ग्रुपकडनं आणि मी पण विचार केला की आपल्या या ग्रुपमधनं काहीतरी आपलंही हे की आपण काहीतरी आपलं काय म्हणतात त्याला?
श्रेय योगदान दिलं बा.
हा, श्रेय देऊया आपण पण थोडं, फुल नाही तर फुलाची पाकळी तरी आपण आपलं देऊया ग्रुपमध्ये.
योगदान दिलं.
ज्या ग्रुप मेंबर आहेत खूप अतिशय चांगले आहेत. खेडीमेडीचे वातावरण असतं आमच्या ग्रुपमध्ये. असं कोणालाही मोठेपणा नाही की मी असं आहे तसं आहे. सगळे लहान मोठे एक तरुणपणाने सगळे मिसळून राहत असता, उत्साहितपणे काम करत असता.
उत्साहित उत्साहित होऊन.
कोणालाही काही राग येत नाही, कोणाला काय बोललं व्यवस्थित, पण असं कोणाला वाईटही बोलत नाही या ग्रुपमध्ये. चांगलं हाशी मजाक चालू असते फक्त.
हसी मजाक खेळ खेळीचं वातावरण आहे खेळीमेळीचं.
या वातावरण पाहून मी यांच्यात प्रेरित झालो आणि मी संकल्प केला की या ग्रुपमध्ये नेहमी आता जोडून राहावं. असं मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. बस बस.
माझा जोडीदार आणि.